नमस्कार, Soni's kitchen and व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, थंडी चालू झालेली आहे आणि थंडीमध्ये बऱ्याच अशा पालेभाज्या मार्केटमध्ये येतात किंवा शेतामध्ये सुद्धा आपल्या असतात. तर आज मी तुमच्यासोबत मस्त अशी गावरान पद्धतीची ओल्या हरभऱ्याची म्हणजेच ओल्या त्याच्या पानाची अशी भाजी बनवून दाखवणार आहे. चवीला अप्रतिम लागते, झटपट अशी ही भाना होणारी भाजी आहे आणि मस्त अशी होते. तर तुम्ही कशा प्रकारे करता ते मला नक्की सांगा. आज मी तुम्हाला माझ्या गावाकडच्या पद्धतीने ही भाजी बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी ही तर मी अशा प्रकारची हिरवी भाजी असते हरभऱ्याची, म्हणजे आपण खुडून आणतो वरचे वरचे शेंडे ते आहेत. तर हरभऱ्याची भाजी घेताना फक्त शेंडे घ्यायचे, हे खालच्या काड्या घ्यायच्या नाही आणि कोवळी कोवळी बघून घ्यायची, अजिबात निबर अशी घ्यायची नाही. तर बघू शकता मी अशा प्रकारची ही भाजी अशी घेतलेली आहे. तर इथं मी हे म्हणजे एक मोठा असा बाउल घेतलेले आहे. तर त्यासाठी इथं मी हरभऱ्याची डाळ असते ना ती भिजत घातलेली आहे, शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या आणि लसूण घेतलेला आहे. तर डाळ ही आपल्याला आधीच भिजत घालायची आहे. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नाही घातली चालेल, पण हरभऱ्याची डाळ घातल्यावर खूप छान अशी टेस्ट लागते भाजीला. आता सगळ्यात पहिले आपल्याला मिरची आणि लसूण आहे ते बारीक करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी आता इथं मी कढई गरम करायला ठेवलेलं आहे आणि आपल्याला अशी मोठी कढई घ्यायची आहे जेणेकरून छान असं व्यवस्थित हलवता येईल. आता इथं कढईमध्ये आपल्याला दोन पळी एवढं तेल घालायचं आहे. तर इथं आपल्याला ह्या भाजीमध्ये पाण्याचा वापर करायचा नाही. मग जो आंबूसपण असतो ना तर तो नाहीसा होतो, त्याच्यामुळे पाणी अजिबात वापरायचं नाही आहे. तशीच आपल्याला कोरडी भाजी करायची असते, मस्त अशी त्याची टेस्ट लागते. तर ओल्या भाजी असते ती छानच लागते, पण त्याची वाळवूनसुद्धा केली जाते. म्हणजे हीच भाजी असते ती त्याला सुकवले जातं आणि वर्षभर अशी त्याची साठवणूक करून ठेवली जाते. तर आता इथं मी जी ही भाजी आहे ती न शेतातली ताजीच अशी खुडून आणलेली आहे, त्याची ही भाजी बनवत आहे. तर मार्केटमध्ये सुद्धा आता सध्या चालू झालेलं आहे भाजी यायला. आता इथं मी जे लसूण आणि मिरची होती ना तर ते बारीक करून घेतलेलं आहे. आता ते आपल्याला फोडणीमध्ये घालायचं आहे. तर इथं तुम्हाला असं टेचून आवडत नसेल ना तर तुम्ही कट करून मिरची घालू शकता आणि लसूण असं जरा थोडासा जाडसरच कुटून घालू शकता. पण असं जे घातलं ना मिरची आणि लसूण एक एकत्र बारीक करून तर संपूर्ण भाजीला ते लागतं आणि खूप छान अशी टेस्ट लागते. आता इथं आपल्याला लगेचच भाजी घालून घ्यायची आहे. तर एकदम असं कोरडं कोरडं वाटतं, पण नंतर मीठ टाकल्यावर त्याला पाणी सुटतं आणि खूप छान अशी भाजी होते. तर आधी आपल्याला फक्त असं त्या फोडणीमध्ये छान अशी भाजी परतून घ्यायची आहे. तर इथं जेवढी भाजी आहे तेवढी होती, त्याची जास्त अशी क्वांटिटी कमी होत नाही. जर का तुम्ही जास्तच कोवळी घेतली ना तर शिजून कमी होते. आता इथं छान अशी मी इथं परतून घेतलेली आहे. आता ह्याच्यात आपल्याला चवीनुसार मीठ आहे ते घालायचं आहे. मीठ पण जरा बेताचंच घालायचं, जास्त एकदम घालायचं नाही.
कारण प्रत्येक हिरव्या भाजीची शिजवल्यानंतर क्वांटिटी कमी होते, त्याच्यामुळे घालताना थोडंसं आपल्याला मीठ कमी आहे ते घालायचं आहे. आता मीठ घातल्याच्या नंतर छान अशी आपल्याला ही भाजी परत एकदा चांगली परतून घ्यायची आहे. हीच भाजी जेव्हा वाळवली जाते तेव्हा त्याची अशी गरगटी भाजी बनवली जाते, पण आपल्याला ही जी ओली भाजी असते त्याची गरगटी बनवता येत नाही, तर त्याची सुकीच भाजी खूप छान अशी लागते. कोणी कोणी ह्याच्यात अख्खे शेंगदाणे पण घालतं, तशी पण खूप छान अशी लागते. तर कोणी डाळ घालत नाही, तशी प्लेनच बनवली जाते, तशी पण छान लागते. तुम्ही जशा पद्धतीने करता तशी तुम्ही करा, पण आज मी तुम्हाला ज्या पद्धतीने दाखवत आहे त्या पद्धतीची भाजी अप्रतिम लागते. आता इथं जे आपण डाळ भिजवलेली आहे ना तर ती घालून घ्यायची आहे. तर हरभऱ्याची डाळ आवडत नसेल तर तुम्ही इथं मुगाची डाळसुद्धा घालू शकता, तीसुद्धा खूप छान अशी लागते. आता डाळ पण आपल्याला छान अशी ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता इथं छान असं मिक्स होत आहे तोपर्यंत मी जे आपले शेंगदाणे घेतलेले आहे ते जरा थोडेसे जाडसर असे भरडून घेते. डाळ घातल्याच्या नंतर छान असं परतून झालेलं आहे आणि इथं शेंगदाणे मी अशा प्रकारे जाडसर भरडून घेतलेले आहेत. आता ते सुद्धा आपल्याला घालायचे आहेत आणि लक्षात ठेवायचं आपल्याला कच्चे शेंगदाणे घ्यायचे, भाजलेले घ्यायचे नाहीत. कच्चेच घातल्यावर खूप छान अशी टेस्ट लागते. आता इथं छान असं परत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता आपण पाणी न घालता भाजीला असा जरा ओलसरपणा आलेला आहे. जे मीठ असतं ते मिठाचं पाणी सुटलेलं आहे आणि जे भाजी असते जरा थोडी शिजली की जरा थोडासा त्याला ओलावा येतो, त्याच्यामुळे पाण्याचा शिंतोडा वगैरे अजिबात द्यायचा नाही, नाहीतर भाजीचा आंबूसपण असतो तो निघून जातो. भाजी चांगली परतून झाली की आता इथं आपल्याला झाकून ठेवायची आहे. झाकून ठेवल्यामुळे काय होतं की जे पा ऊब असते, जी वाफ असते ताटाची ती त्या भाजीत जाते आणि भाजी आपली छान शिजली जाते आणि खाली लागत नाही. त्याच्यामुळे झाकून ठेवायचे आहे आणि परत दोन मिनिटांनी परत उघडून बघायचं आहे, परत हलवून घ्यायचे आहे जेणेकरून खाली लागू नये. त्यासाठी आपल्याला दोन वेळा असं उघडून बघून झाकून परत ठेवायचे आहे. तर बघू शकता अशा प्रकारे इथं अशी थोडीशी शिजत आलेली आहे. तर पूर्णपणे ही भाजी शिजलेली नाही, परत आपल्याला अशी गोळा करून ठेवायची आणि परत आपल्याला झाकून ठेवायचे आहे. जवळजवळ दहा मिनटं झालेले आहेत आणि आता आपली भाजी आहे ती शिजलेली आहे. तर जी डाळ घातली होती ना तर ती सुद्धा खूप छान अशी शिजलेली आहे आणि जी भाजी आहे ती पण मस्त शिजलेली आहे. हलकासा त्याचा कलर आहे तो चेंज झालेला आहे आणि इथं आता आपली भाजी तयार झालेली आहे. तर एका प्लेटमध्ये आता ही भाजी मी काढून घेते. झणझणीत अशी ही गावरान पद्धतीची ओल्या हरभऱ्याची भाजी आपली तयार झालेली आहे. चवीला तर अप्रतिम लागते, मस्त अशी आंबूस अशी लागते. भाकरीसोबत, चपातीसोबत तुम्ही कशासोबत पण ही भाजी खाऊ शकता. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असेच माझ्या चॅनल कनेक्ट राहा जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तशाच काही टिप्स आणि ट्रिक्ससुद्धा सांगत आहे मी किचनमधल्या, त्यासुद्धा तुमच्या उपयोगी येतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.